नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत बावीस जून रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम monsoon आपण अपडेट जर पाहिली तर monsoon लडाखच्या दक्षिण भागापर्यंतच पोहोचला आहे. आज monsoon मध्ये कोणतीही प्रगती नाही. मात्र monsoon जसं उत्तर गेला त्याचबरोबर उत्तर प्रदेश असेल, राजस्थान असेल, याचबरोबर पंजाब, हरियाणा या भागामध्ये जर पाहिलं तर पावसाचं प्रमाण हे अत्यंत वाढलं. मात्र राज्यभराचा जर विचार केला, राज्यभरात पाऊस मात्र कमी असलेला पाहायला मिळते. सध्याचे लेटेस्ट लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं, कमी दाबा क्षेत्र हे पटना बिहार या ठिकाणी स्थित. या कमी दाबाच्या आणि जयपूर या ठिकाणी हे कमी दाबा क्षेत्र आहे, या दोन्हीमध्ये जोड क्षेत्र निर्माण झाले. या दोन जोड क्षेत्र आहे, त्या जोड क्षेत्रापुरताच सध्या आपल्याला पाऊस पाहायला मिळतोय. याचबरोबर रा राज्याची स्थिती जर पाहिली तर आज रात्री काही भागापुरताच मर्यादित पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सध्या स्थिती जर पाहिली, सांगली जिल्ह्याचा पश्चिम भाग असेल, चांदोली अभयारण्य, याचबरोबर कराड पाटण, तसेच महाबळेश्वर वाई, याचबरोबर लोणावळा खंडाळा, तसेच नाशिकचा जो पश्चिम भाग असेल, अहिल्यानगरचा उत्तरेचा भाग असेल, याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचा पश्चिम भाग सॉरी पश्चिम भाग आणि धुळे आणि नंदुरबारचा उत्तरेतील भाग अक्कलकुवा असेल, या भागामध्ये आज हलक्या पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर वर्धा असेल, यवतमाळचा दक्षिण भाग असेल आणि नागपूरचा जो, जो दक्षिण भाग असेल या भागामध्येही एक ते दोन ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. जास्त जोरदार आज आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासात राज्याचा पावसाचा अंदाज जर पाहिला तर येणाऱ्या चोवीस तासामध्ये ही विदर्भ असेल, मराठवाडा असेल, याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये हवामान स्वच्छ राहण्याची दाट शक्यता. सर्वप्रथम आपण खानदेशनुसार खानदेशकडून जर पाहिलं, खानदेशच्या नंदुरबारचा अक्कलकुवा, भडगाव असेल या भागामध्ये हलक्या मध्यम सरी, शहादा, नवापूर इन या भागाचं जर पाहिलं या भागामध्ये ढगाळ वातावरण, हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर धुळ्याचा साखरे असेल, शिंदखेडा, शिरपूर हे धुळ्याचा बहुतांश भागामध्येही ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतो. एक ते दोन ठिकाणीच हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. जळगाव जर पाहिलं, अमळनेर, पाचोरा यावर रावेरचा उत्तरेतील भाग असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा किंवा फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. दक्षिण भागात जर पाहिलं तर पावसाची शक्यता फार कमी आहे. नाशिकचं जर पाहिलं पेठ सरगणा आहे या भागात मात्र एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच इगतपुरी, नाशिक, दिंडोरी, कळवण, सटाणा व निफाड, चांदवडचं काही भागामध्येही विखुरलेल्या स्वरूपामध्ये एक ते दोन ठिकाणी आपल्याला लाईट रेन पडण्याची ही शक्यता येणाऱ्या चोवीस तासामध्ये आहे. याचबरोबर विदर्भाचा जर आपण विचार जर केला, विदर्भातील बहुतांश जिल्हे असतील ते ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. याच्यामध्ये बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा असेल, चंद्रपूर असेल, याचबरोबर अमरावतीचा दक्षिण भाग या भागामध्येही ड्राय वेदर राहण्याची शक्यता आहे. मात्र अमरावतीचा जो उत्तर भाग असेल, दरणी, चिखलदरा, अचलपूर या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मात्र हा जो पाऊस असेल सार्वत्रिक पद्धतीचा नसेल, काही भागामध्येही एक ते दोन ठिकाणी आपल्याला लाईट रेन पाहायला मिळू शकतो. तसेच नागपूरचा उत्तर भाग असेल, रामटेक, भंडारा गोंदियाचा उत्तर भाग आणि गडचिरोलीचा दक्षिण आणि मध दक्षिण भाग आणि उत्तरेचा भाग या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला, मराठवाड्याचा संपूर्ण मराठवाडा असेल, यामध्ये मात्र फक्त ढगाळ वातावरण व वातावरण स्वच्छ राहण्याची दाट शक्यता आहे. याच्यामध्ये धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली व बीड असेल, जालना असेल, याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचा बहुत बहुतांश भाग. छत्रपती संभाजीनगर जर पाहिलं कन्नड आणि खुलताबाद हे एक ते दोन ठिकाणी आपल्याला लाईट रेन पाहायला मिळण्याचीही शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा आपण पाहिलं, पश्चिम महाराष्ट्र संपूर्ण घाटमाथ्या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. एक ते दोन ठिकाणीच फक्त जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला, ते म्हणजे कराड असेल, पाटण असेल, याचबरोबर वाई, महाबळेश्वर, अन्यत्र मात्र पावसात कमी असण्याची शक्यता. याचबरोबर पुण्याचा जर विचार केला, वडगाव असेल, पुणे शहर असेल, जुन्नर या भागामध्ये ढगाळ वातावरण हलक्या स्वरूपात पाहायला मिळू शकतो. तसेच अहिल्यानगरच पाहिलं तर अकोले, संगमनेर आणि पारनेर नगर हा जो म मध्यवर्ती भाग असेल या भागामध्येही ढगाळ वातावरण व काही एक दुसऱ्या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. अन्यत्र मात्र पावसाची शक्यता फार कमी आहे. सोलापूरमध्ये शक्यतो करून ड्राय वेदर राहणार आहे. सांगली जिल्ह्याचा विचार केला, सांगली जिल्ह्याचा संपूर्ण प पूर्वेकडील भाग असेल, कवठेमहांकाळ, आटपाडी, जत व मिरजचा बहुतांश भाग असेल या भागामध्येही पावसाची शक्यता फार कमी आहे. याचबरोबर तासगाव, वैजापूर या सॉरी तासगाव असेल, खानापूर असेल या भागामध्ये मात्र व मिरजेचा जो पश्चिम भाग असेल या भागामध्ये लाईट रेन पडण्याची शक्यता आहे. जास्त जोरदार पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळणार नाही. तर वाळवा असेल, इस्लामपूर असेल, आष्टा असेल या भागामध्ये ही ड्राय वेदर राहण्याची शक्यता आहे. शिराळाचा जर पाहिलं, शिराळाचा जो घाटमाचा भाग असेल, म्हणजे पश्चिम भाग असेल, चांदोली अभयारण्य या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. कोल्हापूरचा विचार केला, कोल्हापूरचा गगनबावडा असेल, राधानगरी, भुदरगड या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा, तसेच हे हातकणंगले असेल, शिरोळ असेल या भागामध्ये ड्राय वेदर राहू शकतं. तसेच सातारा जिल्ह्याचा विचार केला तर कराड, पाटण, महाबळेश्वर या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा, याचबरोबर कोरेगाव, फलटण, दहिवडी, शिरवळ व कराडचा पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये मात्र ड्राय वेदर राहण्याची शक्यता आहे. ढगाळ वातावरण त्या ठिकाणी राहू शकतं. अधूनमधून एखादी पावसाची हलकी स्वरूप सरी त्या ठिकाणी पाहायला मिळेल. याचबरोबर कोकणाचा जर पाहिलं, कोकणाचा जो संपूर्ण पूर्वेकडेच भाग असेल, मग घाटमाथ्याचा भाग असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा. याचबरोबर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर समुद्र सपाटीचा भाग असेल या भागामध्ये आपल्याला अधूनमधून एक दोन दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता. मुंबईचा विचार केला, मुंबईमध्येही अधूनमधून हलक्या स्वरूपाचा पाऊस दिवसभरामध्ये पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. जास्त जोरदार पाऊस ही मुंबईमध्ये आपल्याला पाहायला मिळणार नाही. याचबरोबर I am डीच्या म्हणजे हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर आपण पाहिलं तर रायगड असेल, याचबरोबर रत्नागिरी या दोन, तसेच पुण्याचा जो पश्चिम भाग असेल या भागामध्ये ऑरेंज अलर्ट दिला आहे. या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला येणाऱ्या चोवीस तासांमध्ये पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर सिंधुदुर्ग असेल, कोल्हापूरचा प पश्चिम भाग, सातारा पश्चिम भाग, मुंबई, ठाणे, पालघर या भागामध्येही येलो अलर्ट जारी केला आहे. या ठिकाणी एक ते दोन ठिकाणी आपल्याला जोरदार पावसाची शक्यता आहे. याचबरोबर अमरावती असेल, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या भागामध्येही येलो अलर्ट जारी केला आहे. त्या ठिकाणी हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता. उर्वरित संपूर्ण राज्याचं जर पाहिलं, मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्राचा खानदेश या भागामध्ये कोणताही अलर्ट नाही. मात्र बीड असेल, याचबरोबर धाराशिव, जालना आणि छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपामध्ये एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा इशारा हा हवामान खात्याने दिला आहे. हे होतं येणाऱ्या चोवीस तासाचं राज्याचं havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.